नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 28 डिसेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? मणिपूर राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, अजय कुमार भल्ला असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अजय कुमार भल्ला असं त्यांचं नाव आहे. मणिपूर राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून त्यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. सोबत सोबत अन्य 4 राज्यांचे सुद्धा राज्यपाल बदलण्यात आलेले आहेत. केरळचे आहेत राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर, मणिपूरचे आत्ताच पाहिले अजय कुमार भल्ला, मिझोरमचे आहेत VK सिंह, ओडिसाचे आहेत डॉक्टर हरिबाबू कंभमपती आणि बिहारचे आहेत आरिफ मोहम्मद खान. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. आपली जी काही वर्षभराची YEARBOOK आहे जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत 2024ची, ही YEARBOOK जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 96 730 58 600. क्लिअर? तर या व्हॉट्सअप नंबरला हाय म्हणून मेसेज टाका या ठिकाणी आणि 2024ची YEARBOOK पाहिजे म्हणून तुम्ही मेसेज टाकू शकता. त्याच्यानंतरचे या ठिकाणी तुम्हाला मी प्रोसेस सांगेल. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारत सरकारने देशातून मलेरियाचे उच्चाटन करण्याचे जे काही लक्ष्य आहे ते केव्हापर्यंत निश्चित केलेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 2030 पर्यंत या ठिकाणी भारताने मलेरियाचे देशातून उच्चाटन करण्याचे लक्ष्य या ठिकाणी ठेवलेले आहे. बऱ्याच वेळेला परीक्षांमध्ये जे काही भारताचे ध्येय आहेत, एम आहेत, त्याच्यावरती या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. मग अशाच प्रकारचे जे काही या ठिकाणी निश्चित केलेले ध्येय आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. 2025 पर्यंत क्षयरोग दूर करणे, 2025 पर्यंत भारताची 5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेची योजना आहे, 2030 पर्यंत भारतीय रेल्वे नेट झिरो कार्बन उत्सर्जन बनणार आहे, 2030 पर्यंत भारताने 500 गिगावॉट अक्षय ऊर्जा स्थापित करण्याचं लक्ष्य ठेवलं आहे, 2030 पर्यंत भारताचे लक्ष्य रस्ते अपघातामध्ये मृत्यूचे प्रमाण 0 करणं हे आहे, 2030 पर्यंत 100 दशलक्ष टन कोळशाचे गॅसिफिकेशन करण्याचं लक्ष्य ठेवलं आहे, 2034 पर्यंत या ठिकाणी 500 दशलक्ष टन देशांतर्गत स्टीलचे उत्पादनाचं लक्ष्य ठेवलेलं आहे आणि 2030 पर्यंत मलेरियाचे देशातून उच्चाटन करण्याचे लक्ष्य या ठिकाणी ठेवलेलं आहे.
पुढचा प्रश्न, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे वयाच्या कितव्या वर्षी निधन झालेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वयाच्या 92व्या वर्षी या ठिकाणी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं या ठिकाणी निधन झालेलं आहे. यांच्याबद्दल काही 4-5 पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. यांचा जन्म झाला 26 सप्टेंबर 1932ला. यांचं निधन झालं 26 डिसेंबर 2024ला, वय होतं 92. भारताचे हे 13व्या क्रमांकाचे पंतप्रधान होते. 22 मे 2004 पासून 26 मे 2014 पर्यंत ते या ठिकाणी ॲक्टिंग या ठिकाणी पंतप्रधान होते. राज्यसभेतील 10वे विरोधी पक्षनेते देखील होते. 22वे केंद्रीय अर्थमंत्री देखील होते. भारतीय रिझर्व्ह बँकेचे 15वे गव्हर्नर देखील होते. यांना या ठिकाणी 1987 मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आणि 2 महत्त्वाच्या देशांचे सर्वोच्च नागरिक पुरस्काराने सुद्धा यांना सन्मानित करण्यात आलं होतं. 2010 मध्ये सौदी अरेबियाच्या ऑर्डर ऑफ किंग अब्दुल लाझीज या पुरस्काराने आणि 2014 मध्ये जपानच्या order of the Paulownia flowers या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रजासत्ताक दिवस 2025च्या झांकीसाठी कोणत्या मंत्रालयाने स्वर्णिम भारत वारसा आणि विकास ही थीम जाहीर केलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, संरक्षण मंत्रालय म्हणजेच डिफेन्स मिनिस्ट्री, बरोबर. तर संरक्षण मंत्रालयाने स्वर्णिम भारत वारसा आणि विकास ही थीम जाहीर केलेली आहे. थीम लिहून घ्या, स्वर्णिम भारत विरासत और विकास, golden India heritage and development असं इंग्रजीमध्ये म्हणता येईल. ठीक आहे, लक्षात काय ठेवायचं आहे, 2024चे जे काही चीफ गेस्ट होते, प्रमुख पाहुणे होते, कोण होते? इमॅन्युअल मॅक्रॉन. कोण होते ते? फ्रान्सचे अध्यक्ष. 2025 मध्ये कोण असणार आहे? प्रबोवो सुबियांतो, आणि ते कोण आहेत? इंडोनेशियाचे अध्यक्ष. त्यांना या ठिकाणी जे काही प्रजासत्ताक दिवस आहे 2025च्या या ठिकाणी ॲज अ चीफ गेस्ट पदी त्यांना या ठिकाणी निमंत्रण बोलवण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक बी, संरक्षण मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, आगामी एरो इंडिया 2025 कोठे आयोजित केले जाणार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बेंगलोर या शहराच्या अंतर्गत एरो इंडिया 2025चं आयोजन केले जाणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. एरो इंडिया विमान उद्योगामध्ये माहिती, कल्पना आणि नवीन घडामोडींची देवाणघेवाण करण्याची अनोखी संधी उपलब्ध करून देईल. देशांतर्गत विमान वाहतूक उद्योगाला चालना देण्यासोबतच ते मेक इन इंडियाला देखील या ठिकाणी चालना देईल. पर्याय क्रमांक ए, बेंगलोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशाच प्रकारे बाकीचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे इव्हेंट्स झालेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. 18वी Asia Pacific German business conference 2024 भारतामध्ये, एशिया क्लीन एनर्जी समिट 2024 सिंगापूरमध्ये, दहशतवाद विरोधी परिषद 2024 नवी दिल्लीमध्ये, 98व्या क्रमांकाचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये, COP 29 पक्षांची परिषद या ठिकाणी अझरबैजानमध्ये, जागतिक सागरी परिषद 2024 चेन्नईमध्ये, पहिली भारत नेपाळ पर्यटन परिषद काठमांडू या ठिकाणी, 2024मध्ये पहिली भारतीय सागरी वारसा परिषद नवी दिल्लीमध्ये, 24वी बिमस्टेक बैठक 2024 थायलंडमध्ये आणि एरो इंडिया 2025 बेंगलुरू या ठिकाणी. पुढचा प्रश्न, 2024मध्ये कोणता देश सर्वात जास्त रेमिटन्स प्राप्तकर्ता म्हणून उदयास आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारत देश. 2024मध्ये भारत सर्वात जास्त रेमिटन्स प्राप्तकर्ता म्हणून या ठिकाणी उदयास आलेला आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. 2024मध्ये 129 अब्ज डॉलरचा ओघ असलेला भारत हा सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त करणारा देश म्हणून उदयास आला आहे. दुसरा पॉईंट, 2024मध्ये भारताला सर्वाधिक पैसे पाठवले गेले आहेत. त्यानंतर मेक्सिको, चीन, फिलिपिन्स आणि पाकिस्तान या देशांचा क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न, शाहू तुषार माने यांनी 67व्या राष्ट्रीय नेमबाजी चॅम्पियनशिप 2024मध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? बरोबर, तर या ठिकाणी 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सुवर्ण पदक म्हणजेच गोल्ड मेडल जिंकलेले आहे. कोणत्या कॅटेगरीमध्ये? पुरुषांच्या 10 मीटर एअर रायफल प्रकारच्या कॅटेगरीमध्ये या ठिकाणी 67व्या राष्ट्रीय नेमबाज या ठिकाणी चॅम्पियनशिपमध्ये सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. या ठिकाणी खेळाडूचं नाव आहे शाहू तुषार माने. कोणत्या खेळाशी संदर्भात आहे असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर शाहू माने हे या ठिकाणी नेमबाजी या खेळाशी या ठिकाणी संबंधित आहेत. प्रश्न आहे क्रीडा स्पर्धेबद्दल. तर मागील जे काही वेगवेगळे लेटेस्ट या ठिकाणी क्रीडा स्पर्धा झाले त्यांचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. संतोष ट्रॉफी 2024 जिंकले आहे सर्व्हिसेसने. रणजी ट्रॉफी 2023-24 मुंबईने. 56व्या राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप 2023-24 महिला आणि पुरुषांचं जे काही या ठिकाणी चॅम्पियनशिप आहे ती महाराष्ट्राने जिंकली. मेन्स अंडर AFC जे काही अंडर 23 आहे ते जिंकलं आहे. मेन्स AFC under 23 याचं विजेतेपद जपानने जिंकलं. गल्फ युथ गेम 2024 UAEने. इंडियन सुपर लीग 2023-24 मुंबई सिटी FCने. थॉमस कप आणि उबेर कप दोन्ही जिंकले चीनने. ला लिगा 2023-24 रिअल माद्रिदने. 30वी सुलतान अझलान शाह करंडक स्पर्धा जपानने जिंकली आणि 14वी हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2024 जिंकला आहे पंजाबने. पुढचा प्रश्न, आशियाई युवा आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2024मध्ये भारताच्या वेटलिफ्टिंग दलाने किती पदके जिंकलेली आहेत? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एकूण या ठिकाणी आपल्या भारताने 33 पदके जिंकली आहेत. कशामध्ये? आशियाई युवा आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये. या 33 पदकामध्ये 7 सुवर्ण पदके आहेत, 16 रौप्य पदके आहेत आणि 10 कांस्य पदके आहेत. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, दुसऱ्यांदा मोल्दोवा या देशाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए, मा ई आ सांडू असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मा ई आ सांडू असं त्यांचं नाव आहे. मोल्दोवाचे दुसऱ्यांदा या ठिकाणी राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांनी या ठिकाणी ओथ घेतलेली आहे, पदभार स्वीकारलेला आहे. लगेच काय करूया, बाकीच्या वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन अध्यक्ष झाले 2024 मध्ये त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. इराणचे आहेत मसूद पेजेशकियान, व्हेनेझुएलाचे आहेत निकोलस मादुरो, श्रीलंकेचे आहेत अनुरा कुमारा दिसानायके, ट्युनिशियाचे आहेत कैस सईद, इंडोनेशियाचे आहेत प्रबोवो सुबियांतो, व्हिएतनामचे आहेत लुओंग कुओंग, बोत्सवानाचे आहेत डुमा बोको, उरुग्वेचे आहेत यमांडू ओरसी, घानाचे आहेत जॉन महामा, जॉर्जियाचे आहेत मिखाईल कावेलाश्विली आणि मोल्दोवाचे आहेत माइया सांडू. पाहूया पुढचा प्रश्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केन बेतवा इंटरलिंकिंग नदी प्रकल्पाची पायाभरणी कोठे केलेली आहे? नव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मध्य प्रदेश. MP हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मध्य प्रदेशमध्ये पर्टिक्युलरली कोणत्या ठिकाणी असं विचारलं तर खजुराहो नावाचं एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केन बेतवा इंटरलिंकिंग नदी प्रकल्पाची पायाभरणी केलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. केन बेटवा नदी जोडणी प्रकल्पाची पायाभरणी राष्ट्रीय नदी आंतरलिंकिंग धोरणाअंतर्गत पहिला उपक्रम आहे. या प्रकल्पाअंतर्गत पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात येणार आहे. धरणामध्ये 2853 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा होणार आहे. सोबत सोबत तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, खजुराहो या ठिकाणी याचं उद्घाटन केलेलं आहे, पायाभरणी केलेली आहे. खजुराहो लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही. खजुराहो एक नृत्य महोत्सव आहे मध्य प्रदेशमधील. खजुराहो मंदिर देखील आहे मध्य प्रदेशमध्ये आणि खजुराहो स्मारक समूह देखील आहेत मध्य प्रदेशमध्ये. ठीक आहे, सर्व गोष्टी मध्य प्रदेश राज्याशी निगडीत आहेत. पुढचा प्रश्न, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचे अनावरण नुकतेच कोणत्या शहरामध्ये करण्यात आलेले आहे? पर्याय क्रमांक सी लखनौ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या 17 फूट उंचीच्या पुतळ्याचे नुकतेच या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक सी लखनौ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी टिंबटिंब नवीन बहुउद्देशीय प्राथमिक कृषी सहकारी संस्था, ज्याला आपण बोलतो पॅक्स, PACS launch केलेला आहे. PACS म्हणजे काय? प्रायमरी ॲग्रिकल्चरल कोऑपरेटिव्ह सोसायटीज, बरोबर. तर पर्याय क्रमांक बी 10,000 नवीन बहुउद्देशीय प्राथमिक कृषी सहकारी संस्था लॉन्च करण्यात आलेल्या आहेत. शेवटचा प्रश्न, नुकत्याच जाहीर झालेल्या ICC best bowlers रँकिंगमध्ये कोण अव्वल या ठिकाणी खेळाडू आलेला आहे? पर्याय क्रमांक ए जसप्रीत बुमरा असं त्या खेळाडूचं नाव आहे. 1 नंबरला आहे बुमरा, 2 नंबरला आहे रबाडा, 3 नंबरला आहे आर अश्विन, 4 नंबरला आहे पॅट कमिन्स. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, केरळ राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? V K Singh, Rajendra Vishwanath Arlekar, Ajay Kumar Bhalla की हरिबाबू कंबपती? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 डिसेंबर जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबर विजय दिवस. 18 डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबर किसान दिवस. 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर?